Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी हमीम शेख. आपण पाहत आहात माझा G news Maharashtra YouTube channel. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात, राज्यभरात मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन अतिवृष्टी झाली आहे. आपण बघू शकता, हे सास्तूर गुबाळ रस्ता आहे. धाराशिव जिल्ह्याला जोडणारा हा रस्ता आपण बघू शकता. नदी तेरणा नदीतून पाणी सोडल्यामुळे पूर्णपणे रस्ता बंद आहे आणि कमीत कमी 1 किलोमीटर लांबपर्यंत पाणी साचलेलं आहे. आपण बघू शकता, इथं सास्तूर रस्त्यावरती भारत पेट्रोलियमचा पंप आहे, जो पूर्णपणे पाण्यात गेला असून शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आपण बघू शकता. आपण बघू शकता, हे लोक पावसात भिजत गाड्या घेऊन जात आहेत आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शेतकऱ्यांचे किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर आपण बघू शकता, हे आता ऊस जे की पूर्णपणे हे आपण बघू शकता, पूर्णपणे पाण्याखाली पीक गेलेले, शेतांचे किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले, पूर्णपणे ऊस हा जमीनदोस्त झालेला आहे. आपण हे बघू शकता मित्रांनो.